फ्रेश आणि टेस्टी मच्छी खायची आहे तर तुम्ही नक्की रेवदंडाच्या मच्छी मार्केटला भेट द्या. मी सुद्धा इथे मच्छी घेण्यासाठी आले होते, पण आम्ही वाराच्या दिवशी गेल्यामुळे इथली मच्छी खूपच महाग होती, त्याच्यामुळे आम्ही काही पुढे गेलोच नाही. तिथूनच आम्ही कल्टी मारली आणि येऊन पोचलो रेवदंडाच्या समुद्रकिनारी. किती छान असा सु सूर्योदय दिसत आहे ना इथून. खूप सुंदर असा व्ह्यू होता. आम्ही पुढे चालत राहिलो. तुम्ही पाहू शकता खूप होड्या आहेत समुद्रामध्ये आणि त्या खूपच छान दिसत आहेत. समुद्राच्या पाण्यावरती किती डौलाने त्या तरंगत आहेत. आणि होडीवरती मच्छी पकडण्यासाठी काही माणसं चाललेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि पाण्याचे ड्रम आहेत ते घेऊन चाललेले आहेत. आणि आम्हाला तिथे दोन तीन बायका होत्या ना, त्या माकल्या अशा साफ करताना दिसल्या. तर आम्ही सहजच त्यांना विचारलं की मावशी विकणार का माकल्या? त्या बोलल्या हो देऊ की.
पाहिजे पण.
समुद्रातील ही सुंदर पक्षी आहेत, ते किती छान वाटतायत, तुम्ही पाहू शकता.
ते तू माकल्या करणारच काय? माकल्या.
आणि असं वाटतंय ते पकडापकडीचा खेळ खेळतायत. आता ह्या आई आहेत त्या माकल्या, मांदेली, कोलब्या अशी सगळी मच्छी आहे ती वेगवेगळी करताना दिसतायत. आणि बाजूलाच तुम्ही पाहू शकता असे मांदेलीचे टोपलेच्या टोपले भरलेले आहेत. अगदी फ्रेश अशी मांदेली तुम्हाला पाहायला मिळतील इथे. सर्वच मच्छी इथली फ्रेश असते, कारण होडीतून डायरेक्ट ही मच्छी तिथे विकायला नेतात. तुम्हाला सुद्धा फ्रेश आणि टेस्टी मच्छी खायची असेल आणि सकाळ सकाळ येथील सूर्योदयाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की रेवदंड्याच्या बीचला भेट द्या. धन्यवाद.